पुण्यामध्ये पुन्हा एकदा कचरा कोंडी होईल की काय असा प्रश्न सतावू लागलाय, कारण फुरसुंगीकरांनी आता कचरा टाकून न देण्याचं आंदोलन पुन्हा सुरू केलेलं आहे. 2 दिवसांपासून पुण्याच्या गाड्या या थांबून आहेत, त्या डेपोपर्यंत जाऊन पोहोचत नाहीयेत. काही दिवसांपूर्वी फुरसुंगीतल्या कचरा डेपोला आग लागली होती, ती आग अद्यापही धुमसत असल्यानं स्थानिकांनी याचा आंदोलनाचा निर्णय घेतलाय आणि त्याचा त्यांना खूप त्रास होत आहे. त्यामुळे फुरसुंगीकरांनी पुण्यातल्या कचरा टाकू देण्याला विरोध केलाय. वारंवारच्या विरोधामुळे पुण्यातल्या कचऱ्याचा प्रश्न बिकट बनलाय. त्यामुळे हा प्रश्न आधीसारखा तात्पुरता मिटवला जातो की काय, त्यावर कधीतरी ठोस काढला जाईल किंवा नाही असे प्रश्न विचारले जात आहेत.
गेल्या 7 दिवसापूर्वी या ठिकाणी पहाटे आग लागली आणि त्याच्यानंतर जे काही धुराचे आणि आगीचे लोट उठले, तिथून पुढं आम्ही सर्व ग्रामस्थांनी मिळून दुसऱ्या दिवशी सकाळपासून आंदोलन चालू केलं आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कचऱ्याची गाडी या ठिकाणी येऊन देणं बंद केलेलं आहे.
त्याच्यामुळे येथील लोकांना श्वसनाचा विकाराचा त्रास व्हायला लागला, लहान मुलांना त्वचेचे रोग, त्याचप्रमाणे घशामध्ये खवखव करणे आणि त्यानंतर श्वास घेण्याला बऱ्याच लहान मुलांना इथे त्रास होतोय.
प्रत्यक्षात हा कचऱ्याचा प्रश्न मिटवायचाच नाही असं जणू काही राज्य शासनाने आणि pune प्रशासनाने, pune मनपाच्या प्रशासनाने ठरवलेलं दिसतंय.
त्यामुळे आम्ही सर्वांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. आमचं हे आंदोलन गांधीगिरीच्या मार्गातून आहे, याचा शासनाने विचार करावा.
फुरसुंगीच्या कचरा डेपोची आजची परिस्थिती नेमकी आहे तरी कशी, मिकी घई यांनी आढावा घेतलाय.
आता आपण आहोत पुण्यातील फुरसुंगी कचरा डेपो या ठिकाणी. माझ्या मागे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की मोठे मोठे कचऱ्याचे ढीग या ठिकाणी आहेत. गेल्या 5 ते 6 दिवसा अगोदर या ठिकाणी ही आग लागलेली होती आणि अजून देखील ही आग पूर्णपणे विझलेली नाहीये. दररोज जवळपास 700 ते 800 मेट्रिक टन कचरा या ठिकाणी डंप केला जातोय आणि त्यामुळेच परत एकदा या ठिकाणी ग्रामस्थांनी आंदोलन पुकारलेलं आहे. गेल्या 4 दिवसापासून फुरसुंगी या कचरा डेपोत कुठल्याही कचऱ्याच्या गाड्या या ठिकाणी pune शहरातून आणले दिले जात नाहीयेत, परंतु या धुरामुळे या ठिकाणी जे ग्रामस्थांना त्रास होतोय, काय नेमका त्रास होतोय, या इथलेच ग्रामस्थ आहेत, ते डॉक्टर आहेत स्वतः, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, लोकांना या धुरामुळे आता जो त्रास होतोय, काय काय नेमका त्रास होत आहेत लोकांना?
तसं पाहिलं तर लोकांचा कुठलाही दोष नसताना केवळ प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे लोकांच्या आरोग्याला या ठिकाणी त्यांनी धोका निर्माण केलेला आहे. साधी एक सिगारेट रोज ओढलं तर कॅन्सर सारखा आजार होतो. या ठिकाणी तर लोकांना वर्षानुवर्ष हा धूर सहन करावा लागतो. त्यांचं आरोग्य आणि शरीर खिळखिळं झालेलं आहे. प्रशासनाने याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे.
कचरा डेपोला लागूनच लोक राहतायत या ठिकाणी, त्यांना मोठा त्रास या ठिकाणी सहन करावा लागतोय. धूर देखील मोठ्या प्रमाणात आहे. आता तरी या आंदोलनानंतर ह्यांचा प्रश्न कायमसाठी सुटल का, असं गावकरी आता विचारतायत. कॅमेरामॅन विजय राऊतसह मिकी घई, ABP MAJHA, Pune.